नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय. आहार योजनेअंतर्गत काम करणारे अंगणवाडी महिला फक्त 1000 रुपये दरमहा मानधन देऊन शासन महिलांकडून एक प्रकारे बेटबिगारी करून घेत आहे. बेटबिगारी त्वरित थांबवण्यात यावी अशी मागणी स्वतंत्र मजूर युनियनचे जिल्हा सरचिटणीस गौतम मिश्रा यांनी केली आहे. उत्तर गडचिरोली जिल्ह्यातील स्वयंपाकीन महिला मेळावा कुरखेडा येथे नुकताच आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. ज्येष्ठ पत्रकार रोहिदास राऊत मेळाव्याच्या अध्यक्षतेखाली होते. सामाजिक कार्यकर्ते तुकाराम राऊत, स्वयंपाकीन महिला संघटनेचे नेते कृष्णा चौधरी हे प्रामुख्याने हजर होते. सेवा करीत आहेत. ऊन, वारा, पाऊस सर्व दिवसात त्या आपले काम नियमित करून त्याहून वारंवार मागणी करूनही अजूनही त्याचे मानधन वाढवण्यात आलेले नाही. या महिलावर खूप मोठा अन्याय आहे. जेव्हा शासनाने त्यांची मानधनात त्वरित वाढ द्यावी, त्यांच्यावर अन्याय दूर करावा अशी मागणी करण्यात येईल असा इशारा दिला. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.